ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मी काम करतो अनेक वर्षापासून. माझी पण इच्छा होती नगरसेवक व्हावं म्हणून, पण आघाडीच्या आपल्या कॅल्क्युलेशनमध्ये हो, पण मी माझी मुलगी आणि
अंदाजे 1200 आम्ही.
मी प्रतीक्षा प्रवीण निकाळजे, प्रभाग 21 मधून उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. माझं शिक्षण आहे, मी सिव्हिल इंजिनियर आहे आणि माझं पोस्ट ग्रॅज्युएशन कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंटमधून झालेलं आहे. माझ्या वडिलांचा राजकीय आणि सामाजिक वारसा पुढे नेता मी या क्षेत्रात यायचा विचार केला. तसं माझं शिक्षण बघता टेक्निकली मी इंजिनिअरिंग आहे आणि खूपशा लोकांचं असं मत असतं की टेक्निकल पर्सन राजकारणात येत नाहीत किंवा त्यांचं त्यांचं 9 to 5चंच ते काम करतात. त्या गोष्टींना कुठेतरी वेगळं काहीतरी हे घेण्यासाठी मी यात उतरते. असंही मला राजकारणाचा आणि समाजकारणाचा वारसा लहानपणापासून मिळालेला आहे. आम्ही ते बघतच मोठे झालोय. मी केले तरी सामाजिक कामं, पण मी कधी फोटो काढून पब्लिकली कुठे पोस्ट वगैरे केलेलं नाही आहे. पण ज्यांच्यासाठी कामं केलेत त्यांना ते माहिती आहे की काय करतोय काय नाही. इतकंच मला म्हणायचं की हां, आता आम्ही काँग्रेसच्या याच्यावरती मी अर्ज हे केलेला आहे, होईलच जे काय असेल ते आम्हाला तिकीट देण्यात येईल.
नमस्कार, मी सागर राजकुमार शहा. गेली 4 ते 5 वर्ष झालं काँग्रेस पक्षाकडून आपण बरेच सामाजिक कार्य विजापूर आणि जुळे सोलापूर भागामध्ये केलेले आहेत. आज तो सुवर्णक्षण, लोकशाहीचा उत्सव आपण ज्याला म्हणतो, तो क्षण आज पाया आपल्या येऊन ठेपलेला आहे आणि त्याची जय्यत तयारी आम्ही आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी तयारी केलेली आहे. प्रभाग क्रमांक 24 सर्वसाधारण पुरुषमधून मी ओपनमधून लढणार आहे. तसंच प्रभाग क्रमांक 23 OBC महिलामध्ये माझी मिसेस दीपाली सागर शहा हे देखील लढणार आहे. आपल्या खासदार प्रणितीताई शिंदे, आपले आदरणीय शिंदे साहेब आणि संपूर्ण काँग्रेसची आमची टीम सर्वजण सज्ज झालेले आहेत आणि या निवडणुकीमध्ये, या लोकशाहीच्या उत्सवामध्ये या समोरच्या भाजप सरकारला, या हुकुमशाहीला आम्ही रोखण्यासाठी राहणार नाही आणि 100% काँग्रेस पक्षाचा झेंडा महापालिकेमध्ये जास्तीत जास्त संख्येने आम्ही निवडून येऊ, मी एवढी हमी देतो.
मी किरण शीतलकुमार टेकाळे, प्रभाग क्रमांक 21 मधून सर्वसाधारण महिला या वर्गासाठी उमेदवारासाठी अर्ज हा भरलेला आहे. माझं शिक्षण हे MSc B.Ed झालेलं असून सध्या शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. मला राजकारणात आवड निर्माण झाली कारण माझे सासरे हे गेल्या 40 वर्षांपासून काँग्रेस या पक्षामध्ये कार्यरत आहेत. कित्येक म्हणजे माझे सासरे हे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहेत. आताचं सध्याचं वातावरण होतं की पक्ष बदला, पण माझं सासऱ्यांचं कार्य हे तसे नाही. काँग्रेस पक्षाशी ते एकनिष्ठ आहेत. त्यांना गोरगरिबांविषयी ते नेहमी वारंवार त्यांचे प्रश्न जाणून घेतात. काय आमच्या गल्लीत वगैरे काही समस्या अडचणी असतील ते नगरसेवकाकडे सोडून माझ्या सासऱ्यांकडे येतात. काही पण त्यांचे प्रश्न वगैरे असतील मी ते पाहिलेलं आहे. माझं लग्न झालं तसं 8 ते 10 वर्षांपासून त्यांचाच वारसा मी पुढे चालवू इच्छिते. त्यासाठी मी आता उमेदवारीसाठी अर्ज हा भरलेला आहे.
नमस्कार. आपल्या MS 13 चॅनलला मी पहिलं धन्यवाद देतो. तुम्ही काँग्रेस कमिटीमध्ये आलात आणि आमच्या मुलाखती घेताना हे गर्दी पाहता तुम्हाला अनेक लोक म्हणत असतील की काँग्रेस पक्षामध्ये गर्दी नाही. हे गर्दी हे ओसडून व्हायला लागलेली आहे. काँग्रेस पक्ष कुठलाही माणूस संपवू शकत नाही, कुठलाही पक्ष संपवू शकत नाही. काँग्रेस पक्ष आज आहे, उद्याही राहील. आणि ह्या जे आता तात्पुरते लोक जे या ठिकाणी आमच्या काँग्रेस पक्षाची खेचाखेची करायला आहेत त्यांना या महापालिकेत आम्ही नक्की उत्तर देऊ. आणि प्रभाग 21 मध्ये माझी सून किरण टेकाळे यांना उमेदवारी मी मागतोय, कारण माझीच इच्छा होती त्या ठिकाणी उभारायची, पण आघाडीची चर्चा झाल्यानंतर ते आघाडीला जागा सुटण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं मी नाहीतर माझी सून त्या ठिकाणी उमेदवार नक्की असेल. आणि आम्हाला उमेदवारी दिल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला काम करायची सवय. खासदार प्रणितीताई शिंदे यांनी अनेक योजना आम्हाला त्या ठिकाणी दिल्यात. पाण्याची पाईपलाईन असेल, ड्रेनेज असेल, रोड असेल. आणि ताई आमदार असताना सुद्धा आमच्या भागाचा विकास कायापालट केलेला आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही भविष्यात जर आम्हाला उमेदवारी दिली आणि आम्हाला आमच्या 21च्या प्रभागाच्या लोकांनी निवडून दिल्यानंतर आम्ही त्या 21 प्रभागाचा नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या चॅनलच्या वतीनं एवढं मी ग्वाही देतो.
मैं वाहिद अब्दुल गफूर विजापुरे, मैं प्रभाग 17 से आज शहर सोलापुर शहर कांग्रेस कमेटी में मेरी मुलाकात थी मेरे नेता खासदार प्रणीति ताई शिंदे, इनके सामने मैं 2017 से थोड़े मतों से मेरी हार हो गई थी, तो मैं 2017 से अभी तक काम करते आया हूँ. मेरे नेता का बहुत बड़ा सपोर्ट रहा है, क्योंकि इस प्रभाग 17 में रोड का मसला हो, ड्रेनेज का मसला हो, पीने पानी का मसला हो, लाइट का मसला हो, बहुत से समस्या मैं नेता के खासदार निधि में से, आमदार निधि में से मैं लेके काम किया हूँ प्रभाग 17 का. मेरे को भरोसा है मेरे प्रभाग 17 की जनता मेरे को साथ में खड़े रहेंगे. तो आज हमारे फॉर्म भरने मुलाकात के वक्त को मेरे मोहल्ले के जो दोस्त, बिराददार, मेरे रिश्तेदार, मेरे चाचा, मामू जो भी मेरे आए थे मुलाकात के वक्त को, मेरे को उम्मीद है जो हमारे खासदार प्रणीत शिंदे और हमारे जो सीनियर, जो कांग्रेस कमेटी के जो सीनियर है, तो मैं जो मांग रहा हूँ टिकट, तो मेरे को भरोसा है कि वो मेरे को टिकट मिलेंगी और मैं प्रभाग 17 में जो कैंडिडेट कांग्रेस से रुकेंगे, कौन से भी, हम जो युति में तो अलायंस में तो हो गए ले, हम जो भी अलायंस में जो टिकट छूटेंगे, हम मिलके पूरे 4 के 4 पैनल हम चुन के आएंगे।
जोर से कर है। उम्मीद है कि मेरे को आप मेरा काम देखो, मेरे समाज में, पूरे मोहल्ले में लोगों में मेरी मुलाकात लेके तुम मेरे को डिसीजन देंगे।